Good morning. ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणीचे स्वागत. रांगोळी छान काढलेली आहे आणि माझी देवपूजा पूर्ण झालेली आहे. हे बघा, दूध तापवलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे, तुम्ही बघू शकता. सकाळी असं क्लीन जर आपला वट्टा असेल तर आपल्याला किती भारी वाटतंय ना कामं करायला. खरंच मला तर ही गोष्ट आवडते की रात्रीच्या रात्री सगळं व्यवस्थित जागच्या जागी केलं ना. आणि जिथं म्हणतात ना, जिथं स्वच्छता असते तिथं लक्ष्मी नांदते. आणि ही मला खूप करेक्ट वाटते गोष्ट आणि ह्याला मी फॉलो केलेलं आहे पहिल्यापासूनच. मला आवडते रात्रीच क्लीन करायला. आणि हे बघा, हे असे छान तेल सुटलेले वांगे आणलेले आहेत. आणि असे वांगे पाहिले ना, भरलं वांगं मला खूप आवडतं आहे आणि खूप छान पण होती माझी भाजी. कोण पाहुणे येणार म्हणलं तर माझं भरलं वांगं फेवरेट आहे करण्यासाठी. अशी लसलशीत कोथिंबीर आहे. मटकी सहसा मी घरीच भिजवते, पण आज मला ती मटकी आवडली आणि घ्या वाटली, कारण आजच्या आज खायची इच्छा झाली तर मी मटकी पण घेऊन आलेली, फक्त पाव किलो घेऊन आली मी. आणि हे आणल्यात आपण गवारीच्या शेंगा. कॅरीबॅगच्या बाहेरसुद्धा मी काढली नाही आणखी. म्हणलं अगोदर शूट करावं, मैत्रिणींना दाखवावं. एकदा स्वयंपाकाच्या नादी लागली ना की नाही करणं होत मला. शेंगदाणे भाजायचे चालू होते आणि 8 दिवसाचे शेंगदाणे मी एकाच वेळेला भाजून ठेवते. आणि आज करायची होती तांदूळ कुंजरा भाजी. तांदूळ कुंजरा तुमच्या इकडं काय म्हणतात मला माहीत नाही, पण तांदूळ कुंजरा भाजी ही खूप छान लागते आणि ही स्पेशल पावसाळ्यामध्येच येते भाजी. वर्षातून 2 महिनेच खायला भेटते. त्याच्यामुळं कसं ज्या ज्या वेळेस मोसम असेल त्या त्या वेळेला भाज्या खाऊन घ्याव्या. आणि खूप छान भाजी होती, फिक्कीच भाजी असते, लसूण भरपूर टाकायचा आणि छान मस्त भाजी करायची. अशा भाजींबरोबर भाकरी ह्या खूप छान लागतात आणि ही आमच्या घरात सर्वांना ही भाजी आवडते, त्याच्यामुळे स्पेशली ही भाजी आणतेच मी. हे बघा मैत्रिणी, खूप छान झाली भाजी, खूप सुंदर दिसायली. आणि अशीच मस्त भाकरी बरोबर छान लागते ही, पोळीपेक्षा भाकरी बरोबर छान लागते. नक्की तुम्ही करून बघा आणि कशी झाली खाऊन मला नंतर सांगा की छान झाली का नाही.
One eternity later.
सगळं काम आवरले मैत्रिणी. 1:15 वाजलेला आहे. दीदीची एक्झाम झाली, दीदीला पाठवून दिलेला आहे. बेस्ट ऑफ लक करून झालं आहे. सगळं काम आवरले. म्हणलं चला आता 1:15 वाजलाय आणि ह्या वेळेला कशा सगळ्या मैत्रिणी रिकाम्या असतात आणि सगळे आपण त्यांच्याबरोबर शेअर बी चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर मला आज घेऊन यायचं होतं माझ्या गावाकडच्या मैत्रिणींसाठी किंवा गावाकडच्या लेडीजसाठी. तर कसं होतं, एक तर त्यांना कधी घराच्या बाहेर लवकर जाता येत नाही आणि नॉर्मल शहरामधल्या लेडीज कशा ड्रेस हे घालतात, त्यांना छान पण वाटते. आणि मग गावाकडच्या मैत्रिणीचं कसं होतंय, की त्यांनी एकतर बाहेरगावी फिरायला गेल्यानंतर त्यांना ड्रेस घालण्यात येतात आणि त्यांचं बरेचसं म्हणणं असतं की आम्हाला पोट आलं आहे, शीट आहे, तर मग आम्ही ड्रेस घातल्यावर छान नाही वाटणार. तर माझं असं होतं म्हणणं त्यांना की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, फक्त तुम्ही निवडताना ड्रेस योग्य निवडले ना एकदम सूट होणार आहे तुम्हाला ड्रेस. आणि तुम्ही एकदा घालून बघा, तुमच्या लक्षात येईल. आणि नेहमी आपण साड्या घालतोच ना गावाकडं, कारण ती तर आता आपली संस्कृती आहे आणि जसं शहरातलं वातावरण आहे तसं गावातलं वातावरण नसतं हे मला माहीत आहे, कारण मी पण गावाकडचीच आहे. तर मला त्याच्यामुळेच हा व्हिडिओ बनवायचा होता. आणि माझ्याकडचे जे ड्रेस आहेत, जे पोट जास्त असल्यानंतर, शीट जास्त असल्यानंतर वापर करण्यासारखे आहेत, तसे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि दाखवणार आहे की त्या ड्रेसमध्ये किती छान पद्धतीने तुम्ही एन्जॉय करू शकता. कारण हीच एक मुमेंट असते की आपला म्हणजे आनंद, आपण म्हणतो की साडीमध्ये नाही का मग मी आनंद घेऊ शकते, पण असं काही नाही मैत्रिणी, साडी प्रत्येकीला छान दिसते, मला मान्य आहे साडी खूप छान दिसते. पण कसं होतंय, कुठंतरी आपल्या मनात असतंय की एखाद्याच्या मैत्रिणीच्या अंगावर ड्रेस पाहिलेला आपण पाहिला की आपल्याला वाटत असते अरे मी पण असा ड्रेस घातला असता किती छान वाटले असते ना. ह्याच्यामुळं मला एक गोष्ट सांगायची, कारण बऱ्याच मैत्रिणींनी माझ्याबरोबर ही गोष्ट शेअर केलेली आहे. कारण माझं गावाकडं पार्लर असल्यामुळं बऱ्याच मैत्रिणी यायच्या तिथं आणि त्यांचं असं म्हणणं असायचं की आम्ही तर नाही घालू शकत, तू एक घालतीस बाबा, पण मी नाही घालू शकत. तर मग त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ घेऊन आले मी. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही ड्रेस घालून पण किती सुंदर दिसू शकतात आणि एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. हा आपला ड्रेस लॉंग ड्रेस आहे, घोट्यापर्यंत ड्रेस आहे आणि घोट्यापर्यंत ड्रेस फक्त ज्यांची हाईट जास्त आहे अशाच लेडीजने घ्यायचा ड्रेस किंवा मुलींनी घ्यायचा. ज्यांची हाईट कमी आहे अशा मुलींनी, लेडीजनी घ्यायचा नाही अजिबात हा ड्रेस, कारण जेवढी आपली हाईट कमी असते आणि ह्याचा घेर जास्त असते आणि लॉंग असते, त्याच्यामुळे आहे त्याच्यापेक्षा आपली उंची आणखीन कमी कमी दिसते. त्याच्यामुळं हे शॉर्ट जे असतील मी नंतर दाखवणार आहे तसे ड्रेस तुम्ही ज्यांची हाईट कमी आहे त्यांनी घ्यायचा, हे फक्त लॉंग ज्यांची उंची जास्त आहे त्यांनीच घ्यायचा हा ड्रेस. आणि आपली तब्येत वाढलेली आहे आता त्याच्यासाठी सांगायचं मेन म्हणजे आपण हाईट तर आहे आणि आपली तब्येत पण वाढली, शीट वाढले, पोट वाढले, डिलिव्हरी नंतर प्रत्येकाचंच वाढते हे माहिती आहे. तर अशा जी चुन्या असतील ड्रेसला असे ड्रेस कधी पण निवडायचे, जेणेकरून आपलं पोट जरी पुढं असेल किंवा पाठीमागं शीट जरी असेल तरी जे अशा चुन्या आहेत ड्रेसला असे ड्रेस कधी पण निवडायचे, जेणेकरून पोट दिसणार नाही आणि शीट दिसणार नाही. आणि घेर असल्यामुळं पूर्ण आपली जी जाडी, जी काही पोट शीट वाढले ते सगळं लपून जाते आणि आपण छान दिसतो. आणि कधी हा आपला दुसरा ड्रेस आहे आणि हा ड्रेस पण फार छान दिसतो आपल्याला. आणि ह्या ड्रेसचं पण कसं आहे, ज्यांना घेरचे ड्रेस आवडत नाहीत, बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत की ते म्हणतात की मला घेरचे ड्रेस नको आहे, मला अजिबात आवडत नाही. ठीक आहे, तुम्हाला घेरचे ड्रेस नाही घ्यायचे, असे कटचे तुम्ही घेऊ शकता.
ज्यावेळेस आपले सिंपल ड्रेस असतात आणि कट असतो त्यावेळेला शीट जास्त दिसते आणि आपल्या इथं मांड्या मोठे दिसतात. पण हा जो कटचा ड्रेस आहे ह्याच्यामध्ये पोट पण दिसणार नाही, शीट पण दिसणार नाही, कारण इथं तुमचे जी चुन्या टाकलेल्या आहेत तर इथं पोटावरती आहेत आणि नंतर पाठीमागे शीटवरती येतात आणि कट आहे, जसा बायकांना कट पाहिजे समजा तसा कट आहे की जास्त वरतीपर्यंतचा कट नसताना हा खालीपर्यंतचा कट आहे. असे पण ड्रेस तुम्ही निवडा, खूप छान दिसतात असे ड्रेस पण तुम्हाला. आणि हा ड्रेस तर तुम्ही म्हणजे हाईट जास्त असू द्या किंवा हाईट कमी असू द्या, प्रत्येकांसाठी हा ड्रेस परफेक्ट आहे आणि सुंदर पण दिसते. आणि आणखीन एक मला सांगायचं होतं की तुम्ही जर असे ड्रेस घालणार असाल, तुम्ही फिरायला चाललात आता कुठं समजा आपल्या आपल्या कुटुंबाबरोबर, मिस्टरांबरोबर, तर एक फक्त काळजी घ्या की तुम्ही सोन्याचे दागिने, सोन्याचे कानातले, एवढं मोठं गंठन किंवा असं गजगज अजिबात वापरू नका. तुम्ही ज्यावेळेस ड्रेस घालला ना, छोटी टिकली वापरा, छोटे छोटे कानातले घाला आणि छोटं मंगळसूत्र किंवा छोटंसं मिनी गंठन घाला आणि हातामध्ये अशा सिंपल छोट्या बांगड्या घाला, एकदम परफेक्ट. नाहीतर कसं होतं की आपण ड्रेस घालतो छान आवडीनं आणि गळ्यात तसेच आपण कानातले गळ्यातले ठेवतो आणि ते एकदम खेडवळ लुक येते. माझं कळकळीचं म्हणणं आहे किंवा सांगणं आहे, मैत्रिणीचा एक सल्ला म्हणून समजून घ्या. आणि असेच मी तुम्हाला माझ्या ज्या अनुभवावरनं जी मी अनुभव घेतले त्याच्यावरनं सांगणार आहे. तर मी आता तिसरा ड्रेस चेंज करून येते, तुम्हाला सांगते. हा तिसरा ड्रेस आहे. दोन ड्रेस आपले दाखवून झालेले आहेत. हा तिसरा ड्रेस ज्यांची हाईट कमी आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट ड्रेस आहे. कधीही हाईट कमी असणाऱ्या लेडीजनी गुडघ्यापर्यंत ड्रेस येतो अशा टाईपचा निवडायचा. गुडघ्याच्या जास्त खाली गोट्यापर्यंतचा ड्रेस कधीच निवडायचा नाही, त्याच्यामुळे हाईट कमी दिसते. असा जर तुम्ही ड्रेस निवडला नंतर तुमची पॅन्ट खाली दिसणार आहे, तुमचा पाय दिसणार आहे मेन म्हणजे. आणि लेगिन्स फुलपर्यंत कधीच वापरायची नाही, कारण तिथं फॅशन गेलेली आहे सगळ्यांना माहिती आहे. तर अँकल लेंथपर्यंतची तुम्ही कधी पण लेगिन्स वापरा, पॅन्ट वापरा, जीन्स वापरा, जेणेकरून तुमचे पाय दिसतील, त्याच्यामुळे तुमची आणि हाईट आहे त्याच्यापेक्षा जास्त दिसणार घरी. आणि कधीही जास्त घेरचे ड्रेस घेऊ नका. जर तुमची हाईट कमी असेल तुम्ही फक्त पोट, आपल्याला फक्त चरबी वाढते कुठं लेडीजची की पोटावरती आणि शीटवरती, माहिती आहे ना. तर मग त्याच्यामुळे फक्त इथं चुन्या असणारा ड्रेस निवडा. आता हा घेरचा ड्रेस आहे, छोटूसा ड्रेस आहे आणि इथं चुन्या आहेत हा, आणि त्याच्यामुळं आपलं पोट अजिबात दिसत नाही. तुमच्या लक्षात आलं असेल पोट अजिबात दिसत नाही. मलाही पोट आहे पण ते अजिबात दिसत नाही, पूर्ण कव्हर होऊन जाते. आणि असेच ड्रेस निवडायचे आणि सुंदर दिसतात, एकदम परफेक्ट ड्रेस आहेत. प्रत्येक हाईटसाठी मी हा ड्रेस तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि जर माझी ॲडवाईस तुम्हाला आवडली असेल आणि माझा अनुभव आहे, जी मी पार्लर 20-22 वर्ष केलेलं आहे. फॅशन सेन्स आहे थोडाफार माझ्याकडं, म्हणजे मी माझं कौतुक करत नाही तरी पण सांगते. आणि तर माझं जर आवडलं असेल तुमचं ड्रेस सेन्स तर तुम्ही नक्की मला फॉलो करा, सबस्क्राईब करा की पुढचे मी जे व्हिडिओ घेऊन येणार आहे ते तुम्हाला पाहायला भेटतील. आणि काही कमेंट असतील तर मला नक्की सांगा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन आणि तसे व्हिडिओ पण घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. Good bye.